कसं काय स्वस्त इकती म्हणले
मग ते 20 रुपये एक तिथे 4-5 किलो आणलं तरी.
फेकून द्या नका, राहू द्या, फेकू द्या तुम्ही.
गौरी काय खाती या?
मसाला करायचा.
ओले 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 ओले, आमची गौरी आली बारामतीहून, आहे का नाही? अयो, शेंगा खाती रे. कोण्या उकाडल्यात?
मम्मीने.
मम्मीला कामच नाही, शेंगा उकाडल्या वय तुला खायला. हं? कशा लागत्यात?
चांगलं लागतात की.
अगो या.
खाऊन तर बघा.
खाऊन तर बघा होय. मला तर ते पिवळं पिवळं सांडग्यावानी दिसतंय का?
हळद झाली काय नाही?
हळद टाकली त्यात.
हळद टाकल्या.
उकडायला.
काय होतं हळद टाकल्यावर?
मिठाची काय माहिती.
आलो का? तुला माहित नाही होय.
मम्मीलाच माहिती काय.
काय होतं का मम्मी?
हळद मिठाची उकळ खायची.
असं होय, तुला बरं माहिती आहे ना. आणि आजीपाशी कोण आलं एवढे? हा बॉडीगार्ड आला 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 बॉडीगार्ड. आमच्या आईला दोन दोन बॉडीगार्ड आहेत आता. अय्यो. होय, बॉडीगार्ड पुढं पळायचं, ती बॉडीगार्डच मागं राहतात. होय वाडी, आमची आईच पुढं पळती. मग आई काय वाटतंय आता? काय करते भाकरी होय? अरे का, तू भाकरी करते आणि काय मामीला बाजायला लावले होय. बघा आता तीन तीन बॉडीगार्ड झाले आता, तीन तीन म्हाताऱ्यांचा खेळ आहे आता, तीन म्हाताऱ्या. हा. आणि संस्था खुलली आम्ही म्हाताऱ्या माणसांची.
सगळ्या म्हाताऱ्या तुमच्या घरी.
आहे का नाही? हा.
हे शेंगदाण्याची कुठे?
काय करते काय नु काय?
त्यात राहू द्या की.
काय करते? लोकसाक्षी आली, आली गाडी. बरं, या सगळीजण वाल्या शेंगा खायला. हा, उकडून खायच्या, उकडून.
म्हणजे लागत मिरची.
आ.
फोडून बी म्हणलं लागत नाही 4-5 किलो.
का ग एवढा टाईम? दुधाची वय. आमची साक्षी आता कुठे चालवायला लागली, काय सांगायचे. हं?
आणि तापाय घातली.
हं? गौरी आली आमची बारामतीहून काल शेंगा खायला.
काय गावात कोणी संध्याकाळी सगळ्या
आली त्याला.
शेंगा खायला आली इतक्या लांब होय.
दूध.
दुसरं नाही रे काय आणलं.
काय आणू आता, पैसे
हा, पैसे नव्हते मग.
तुला म्हणले असं.
मग का ग नाही दिलाय पैसे? हा तो म्हणतच नाही साक्षी, आणि तिला मागच झाला का ती ब्या ही तर त्यापाशी पैसे तुला कमी दिसतात का? <laughs> लय माल आहे आमच्या आईपाशी. तो मागती का आईला पैसे? तो आईला पैसेच मागत नाही, मग कशी आई देईन तुला? होय होय. ओ चला आता हिरव्या मिरच्या तोडायला जायचे रानात. आज कर्जतचा बाजार. चला.